नमस्कार मंडळी, Monali Shivkar YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भरलेलं अंड. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अंड बॉईल करून घेतलेलं आहे. आता मी वरचं कवच काढून घेणार आहे. यामध्ये मी वाटण टाकणार आहे. वाटणासाठी लागते मला थोडंसं आपलं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर, अद्रक, जिरं, काळे मिरी, मिरची, लसूण, धने जिरे पूड, गरम मसाला, आगरी कोळी मसाला, हळद, मीठ आणि तेल. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना मी ह्याचे हे कवच आहे ते काढून घेते. इथे मी थोडंसं साहित्यामध्ये सांगितलं नाही, बेसन आहे ते बेसन थोडंसं भाजून घेणार आहे. एक दोन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. कढई चांगली गरम झालेली आहे. यामध्ये मी अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि आपलं खोबरं वाटून घेतलेलं ते वाटण आहे ना तळून घेणार आहे. तर ह्यामध्ये ॲड करणार आहे मी चवीनुसार मीठ, हळद, धने जिरे पावडर आणि गरम मसाला. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे आपलं वाटण चांगलं तेलावर परतून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आता इथे आहेत ना मी अंडी वरचं कवच काढून घेतलेलं आहे. ते मधीतून कट करायचे आहे. आणि जर तुम्हाला आतला भाग हवा असेल येलो बलक तर तुम्ही घेऊ शकता. अशा सर्व अंड्यांना मी कट्स मारून घेतलेले आहेत.
हा बलक काढायचा आहे आणि आपलं वाटण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, बेसन वगैरे भाजलेलं, आणि ते ह्याच्यात भरून घ्यायचं आहे.
मम्मा आता खाल्यावर चाललोय. ए मम्मा, खाल्यावर चाललोय.
प्रकारे सर्व अंड्यामध्ये मी आपला मसाला भरून घेतलेला आहे. आता इथे तेल पॅनमध्ये मस्त गरम झालेलं आहे, तर ह्यामध्ये मी अंड तळून घेते. हे गॅस लो ठेवायचे आहे. वरून आहे ना आपल्याला थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे आणि आपलं लाल तिखट. दोन ते तीन मिनिटांनी मी एका साईडला पलटून घेणार आहे. मस्त तळून घेणार आहे खरपूस रंग येईपर्यंत. आता इथले आपल्या इथे आपले अंड दोन्ही साईडनी चांगले खरपूस रंग येईपर्यंत मी तळून घेतलेले आहे. आपले भरीत अंड्याचं रेडी आहे. आणखी एक पाच ते सहा मिनिटांनी गॅस बंद करते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. अशा प्रकारे तयार आहेत आपली भरलेली अंडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.